सरपंच वासुदेव पाटलांच्या पुढाकाराने तीस महिलांच्या हाताला मिळणार काम. महालक्ष्मी उत्पादक महिला बचत गटांना मंजूर झालेला मका भरडा प्रोजेक्ट उभारण्यासाठी न्हावे गावाचे लोकनियुक्त सरपंच वासुदेव पाटील यांनी जवळपास दोन हजार स्क्वेअर फूट जागा उपलब्ध करून दिली आहे व या जागेचे भूमिपूजन नुकतेच माजी सरपंच महादू पिलोरे व सरपंच वासुदेव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. दरम्यान सदर प्रोजेक्टसाठी जागा उपलब्ध करून दिल्याने जवळपास तीस महिलांना रोजगार मिळणार आहे, अशी माहिती वासुदेव पाटील यांनी दिली आहे. तत्पूर्वी या महिला बचत गटांकडून सरपंच वासुदेव पाटील यांचे आभार व्यक्त होत आहे.
लता उमेश देसले, महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मी बहा करमडू गणात प्रभाग समन्वयक म्हणून आहे. सीड कॅपिटल म्हणून अ, योजनेतून आम्हाला तेरा लाखाचा निधी आलेला आहे. तसं पी पी जी ग्रुपमार्फत पाच लाखाचा निधी आलेला होता. पण तो मक्का भरड्याचा प्रोजेक्ट उभारायचा कुठे तालुक्याला, तर न्हावे गावातून आम्हाला चांगला सपोर्ट मिळाला. अ, वासुदेव पाटील सरपंचांनी आम्हाला पूर्ण प्रोत्साहन दिलं. तीन दोन हजार जागा स्क्वेअर फूट त्यांनी आम्हाला नावे करून दिलेली आहे व प्रोजेक्ट उभारण्यासाठी पूर्ण सहकार्य आहे. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मी अ, वासुदेव पाटील व पूर्ण न्हावे गावाचे ग्रामपंचायत बॉडीचे आभार व्यक्त करते.